मी मधुकर विठ्ठलराव वाबळे. माझं वय साधारण आज बहात्तर वर्षाचं आहे. आमच्या गावामध्ये बारा महिन्यातून श्रावण महिन्यात हरिनाम सप्ताह असतो. आज आमच्या सप्ताहाचं एकशे एकतीसावं पर्व चालू झालेलं आहे. नारायणगिरी महाराजांनी त्यांच्या सप्त्यानंतर या सप्त्याला दुसरा नंबर दिलेला आहे. आमच्या सप्त्यामध्ये माझ्या लहानपणच्या आठवणी मला सांगाव्याशा वाटतात. मी लहान असताना मला ह्या सप्त्याच्या कामाची खूप आवड आणि गोडी होती. तर माझ्या लहानपणी आपल्या आमच्या गावातील ज्येष्ठ नेते आणि स्वातंत्र्य सेनानी पन्नालाल बाबाजी यांच्या आधिपत्याखाली हा सप्ताह त्यावेळेला चालायचा, कारण ते ज्येष्ठ होते. त्यांच्यानंतर कारभारी नाना शिरसाट हे ज्येष्ठ होते. त्यांच्यानंतर भिकू काका डोंगरवाल यांनी काही वर्ष कमिटीचा चार्ज घेऊन चालवला. त्याच्यामध्ये बापूसाहेब शिरसाट होते, त्याच्यानंतर सदनभाऊ जाधव होते. ह्या सगळ्यांबरोबर मी असायचो. मला त्या कामाची खूप गोडी होती आणि आज पण आहे. तर त्या माझ्या लहानपणाच्या काळामध्ये साधारण परिस्थिती काही एवढी गावाची किंवा शेतकऱ्यांची चांगली नव्हती. तर त्यावेळेला रोख पैशाच्या स्वरूपात काही कोणी वर्गणी देत नव्हतं. तर आम्ही घरोघर जायचो आणि वर्गणी मागायचो, तर लोक आम्हाला गहू द्यायचे. एक पायली द्या, कोण चार पायली द्या, कोण दोन पायली द्या. आणि मग त्या गव्हाच्या मिळालेल्या वर्गणीच्या स्वरूपात आम्ही ते गहू गिरणीवाल्यांकडे नेऊन भरडून त्याची आम्ही लापशी बनवायचो आणि आमसुलाची कढी बनवायचो. तर त्या काळातली ती लापशी आणि कढी इतकी प्रिय होती की आजही त्या कढीचं नाव, लापशीचं नाव घेतलं तर लोक खाण्याला खुश असतात, प्रसाद घेण्याला खुश असतात. तर या सप्त्यामध्ये आमच्याकडे आळंदीचे वेगवेगळे आणि नामांकित कीर्तनकार येतात. त्याच्यामध्ये आमचे चुलते होते नामदेव काका वाबळे म्हणून. ते स्वतः वारकरी आणि माळकरी असल्यामुळे त्यांचा दांडगा आळंदीशी संपर्क होता. त्यांनी आमच्या गावातले बरेचसे विद्यार्थी आळंदीच्या शाळेत पण पाठवले होते. तर त्यावेळेला वैद्यबा म्हणून तिथले मुख्य संस्थापक होते.
त्यांच्या आधिपत्याखाली हे सर्व कार्यक्रम चालायचे. आणि त्यानंतर आज मागच्या वर्षीपासून नवीन कमिटी गावामध्ये स्थापन झालेली आहे आणि त्यांचा कारकिर्दीत सप्त्याचा कार्यक्रम आहे त्या पद्धतीत चालू आहे. तर मला आजही त्या गोष्टीची आवड आहे, त्या दिवशी होती. आणि आमचा हा जो कार्यक्रम आहे हा महाराष्ट्रामध्ये दोन नंबर आहे. दोन नंबर ह्या अर्थाने तर गंगागिरी महाराजांचा फिरता सप्ताह एक नंबर आणि आमचा सप्ताह दोन नंबर, कारण त्याला झाले आजपर्यंत एकशे एकतीस वर्ष. तर अशी आमच्या सप्त्याची परंपरा आहे. आमच्या गावात जो सप्ताह होतो त्याच्यामध्ये शेवटच्या दिवशी काल्याचं kirtan होत असतं आणि महाप्रसाद होत असतो. त्या महाप्रसादामध्ये बदलत्या काळानुसार पूर्वी आम्ही लापशी कढी करायचो, तर आता बुंदी होती, शिरा होतो, भात आमटी होती किंवा मटकी भात होतो. अशा वेगवेगळ्या पदार्थाचं सुधारणा चालू आहे. त्याप्रमाणे लोकसुद्धा पूर्वी एक पायली गहू देणारा माणूस आज अकराशे रुपये वर्गणी देऊ शकतो किंवा देतो. त्याच्यामुळं त्याला ते भरभरून स्वरूप आता येत चाललेलं आहे. त्याचबरोबर ह्या नवीन कमिटीने मंदिराच्या कामामध्ये काही सुधारणा केल्या. नवीन एक मोठं काम हाताशी घेतलेलं आहे बांधकाम, ते पण प्रगतीपथावर आहे. चार दोन चार महिन्यामध्ये ते सुद्धा पूर्ण होण्याची शक्यता आहे. जुन्यामध्ये लोकांकडे पैसा नव्हता, पण पैसा यायला साधन म्हणजे फक्त शेती, आणि ती पण पिकली तर शेती. परंतु आज परिस्थिती तशी नाही. आज प्रत्येका जणाजवळ पैसा आहे, प्रत्येकाला आज मजुरी उपलब्ध आहे आणि त्यामुळे वर्गणी लोक द्यायला काही हायगाई करत नाही. आणि आमचा सप्ताह इतका मोठा आहे आमच्या पंचक्रोशीमध्ये की आजूबाजूच्या दहा वीस गावांमधले लोक महाप्रसाद घ्यायला आमच्याकडे येतात आणि भरभरून प्रसाद घेऊन आनंदाने रवाना होतात.